नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवस झाले व्हिडिओ आला नाही, काही इच्छा पण नव्हती आणि दोन तीन दिवस गावाला पण गेलतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ काय बनवला नाही. आता वाटतंय मुंबई चालू करावा का, तर लोकलमध्ये तसं काय कामच होत नाही, किती ट्राय केलं तरी. मुंबईला गेल्यावर एक खट्ट्या पैसे होत आहेत, त्याच्यामुळे वाटतंय मुंबईला करावं चालू. थोडं झोपेचा जेवायचा प्रॉब्लेम होतो, पण पैसे बऱ्यापैकी होतात, त्याच्यामुळे मुंबई चालू करायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं आज आलोय, मुंबईचं पिकअप आहे आज हम्म, साडेसात वाजता. त्याच्यामुळे मस्तपैकी कस्टमरच्या लोकेशनला आलोय, प्रायव्हेट पिकअप आहे, करूया पिकअप. <laughs> आज काय होते काय नो. तसे तर मी आधीपासून रेग्युलर मुंबईच्या ट्रिपा मारल्या होत्या, पण हे दोन महिने जरा अं, हे लोकल मारत होतो का तर जेवायचा झोपायचा लय प्रॉब्लेम होतो मुंबईला. पण लोकलमध्ये कसं केलं तरी ते ल- खूपच त्रास व्हायला लागला आणि रेट कमी वरून, त्याच्यामुळे म्हणलं मुंबई चालल्याशिवाय ऑफ ऑप्शनच नाही. जरी आठचे आठ दिवस नाही गेलो तरी आठवड्यातून तीन दिवस तरी जावं असं म्हणतोय मी. बघू काय होतंय. बऱ्यापैकी लोकांचे फोन येत होते आधीच, बऱ्याच लोकांना ड्रॉ मुंबईला सोडलेला असायचं, फोन यायचे लोकांचे की बुवा जायचंय उद्या. मी सांगायचो नाही, गाडीच नाही अवेलेबल. <laughs> पण म्हणलं एवढं बी नको हे करायला, नाही तर काहीच नाही भेटायचं. त्याच्यामुळं चला मुंबई. मस्तपैकी पावणे बारा वाजता ड्रॉप केलाय. आता आलोय मस्तपैकी इथं जेवण करतो कुठंतरी, सी एन जी भरतो आणि मग करतो चालू, म्हणजे टेन्शन नाही. पडन का नाही काय माहिती, तसं म्हणे आज पडन वाटतं का तर आज रविवार आहे, तशी अडचण नाही यायला पाहिजे, पण आता काय नाही सांगू शकत. सी एन जी तर भरतो मग बघू. पैकी जेवण केलं, तसं मिसळ पावच खाल्लाय. आता चाललोय गाडीकडे, सी एन जी भरतो आणि मग करतो चालू. तसे मित्र म्हणले की लगेच ठेव चालू, लगेच ठेव चालू, पडन ट्रिप. पण अं, मला लय डाऊट आहे. काय होतं, आ- आपण जेवायच्या टायमिंग C N G tie C N G भरायच्या टायमिंग नेहमी हटकून जाणून बुजूनच ट्रिप पडती आणि त्या त्यावेळी आपण नेमकं जेवण केलेलं नसतं, सी एन जी नसतो गाडीत. अशा वेळेस जर ट्रिप पडली ना की बुवा ती ॲक्सेप्ट केली तरी कस्टमर थांबत नाही. त्याच्यापेक्षा चालूच नाही करायचं, सगळं आपलं काम झाल्याच्या पुढंच चालू करायचं. मग काय होतं की बुवा टेन्शन राहत नाही, ट्रिप पडली की लगेच जाता येतं. नाही तर अशा वेळेस ट्रिप जर पडली तर लय अवघड होतं. त्याच्यामुळं आता करतो चालू, बघू काय होतंय. पडन ट्रिप असं वाटतंय, आज रविवार आहे, बघू काय होतंय. मला आता मस्तपैकी सी एन जी भरलाय, चालू केले उबर मस्तपैकी देईन असं वाटतंय मला, का तर आज रविवार आहे. आणि आता मस्तपैकी सावलीला येऊन गाडी लावली. मुंबईमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की पार्किंगच भेटत नाही, आणि त्याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम आहे की सावलीत पार्किंग भेटणे, भेटतच नाही. लय वाढवळ पाच सहा किलोमीटर फिरलो तर एक सावलीत जागा सापडली. उन्हात तर गाडी थांबूच शकत नाही, इतकी उष्णता आहे मुंबईमध्ये, म्हणजे दमच निघत नाही. सावली लावलं तरी मला घाम आलाय, आता काय सांगावं. <laughs> बघू आता पडते कवा पडते सांगा ना. पाहिला आज उबेर लयच मेहरबान झाले, लॉग इन केलं की पाचच मिनिटात पिंपरी चिंचवडची ट्रिप वाढली. ॲपल खात होतो, अर्धाच ॲपल खाल्ला आणि म्हणलं आधी पिकअप करतो कस्टमरला. <laughs> बरं झालं म्हणलं, लय दण करायला लागलो होतो, ए सी चालू केल्या बरं वाटलं. जातो आता पटक्यास पाच मिनिटात कस्टमरला पिकअप करतो.
<laughs> उबर असं प्रायव्हेट ट्रिप घेऊन आल्यावर देत नाही लवकर लवकर. पण आमच्या रूम पार्टनरला दोनदा तीनदा ते ओलाचं घेऊन यायचा, प्रायव्हेट घेऊन यायचा आणि उबरचं घेऊन यायचा माघारी. मला वाटलं आयला मलाच का द्यायना बुवा, पण आज मला बी दिली, बरं झालं. आता जातो पटक्यास. हे काय असं होतं बरं बऱ्याच वेळेस की बा पाच मिनिट लॉग इन केलं की लगेच ट्रिप पडते. अशा वेळेस जर आपल्या गाडीत सी एन जी नसला किंवा आपण जेवायला इकडे तिकडे जर कुठं असलो ना तर कस्टमर, उबरचा कस्टमर तर अजिबात थांबत नाही, ते लगेच कॅन्सल मारतात. त्याच्यामुळं <laughs> मी तर असं झालेलं आहे माझ्यासोबत की बा मी आलो की लगेच मला रिटर्न ट्रिप पडली, ती मी लय हे रुबाब दाखवून हुकिवली आणि परत मला मोकार बारा तास वेट करावं लागलं. उगाच रिग्रेट होतं आपल्याला की बुवा आयला नसती सोडली तर जमलं असतं. त्याच्यामुळं शक्यतो शनिवार आपलं शुक्रवार शनिवार रविवार रिटर्न ट्रिपला काही अडचण येत नाही बरं का, त्याच्यामुळेच मी आलो. जे लोक नवीन आहेत ना त्यांच्यासाठी पण हे सजेशन राहील की बुवा शुक्रवार शनिवार आणि रविवार मुंबईहून रिटर्न भेटायला काही प्रॉब्लेम होत नाही. सोमवार मंगळवार आणि बुधवार लय प्रॉब्लेम होतो रिटर्न भेटायला, इथून मागच्या अनुभवावरून सांगतोय मी. आता उबेरचं बी तुम्हाला माहित असेल की उबर जे ट्रिप घेऊन आले त्याला पहिले प्रायोरिटी देतं आणि नंतर माझ्यासारख्यांना देतं की बाबा मी प्रायव्हेट घेऊन आलो तरी बी मला दिली का, तर इथं जवळपास पुण्याची गाडी कुठंच नसणार. आणि मी सध्या बोरिवलीत आहे. बोरिवली असा म्हणजे प्राईम एरिया आहे विमाननगर सारख्या, जिथून आउट स्टेशन पुण्यासाठी बुकिंग कंटिन्यू असतातच. मी एअरपोर्टला जर जास्त गाड्या झाल्या ना तर बोरिवलीत येऊन थांबवतो. <laughs> म्हणजे इथून पडत आहे बुकिंग. कधी कधी इथं बी लय गाड्या होत्यात, पण आता त्यातली त्यात बोरिवली एरिया असा बरा आहे. ओके, सफरचंद घेतलं तेवढं खातो, परत कस्टमर समोर खाता खायचं व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे आताच खाऊन टाकतो. मुंबईत जेवायचा लय प्रॉब्लेम. मिसळ पाव खाल्ला पण मग मिसळ पावावर काय होतं, आपण जसं राईस प्लेट खाऊन किंवा चपाती भाजी खाऊन आपलं पोट भरतं ना, तसं मिसळ पाव वडापाव खाऊन भरत नाही. मस्तपैकी पुण्यात ड्रॉप केला आता. <laughs> एक हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये दिले. इंटरसिटीचा बी फार रेट कमी केला राव उबरनी. अगोदर लई पैसे द्यायचे रिटर्नचे सुद्धा सोळाशे रुपये. बोरिवलीतून इथं भूमकर चौकात मी ड्रॉप केला. <laughs> ठीक आहे, चला असू द्या, लोकल पेक्षा बरं आहे. काय आता <laughs> काय म्हणायचंच काय. अजून एक गोष्ट सा माझ्या कानावर आलती की बा तुम्ही बी इंस्टाग्रामला बातम्यात वगैरे बघितलं असेल की बा हैदराबादमध्ये चारशे एकर जंगलच रातोरातच गायब केलंय जणू. तर <laughs> काय बोललो कमालच आहे. I T park बनवायसाठी चारशे एकर जमा जंगल, आणि जंगल बी असं तसं नाही की बा किरकोळ कारकोळ झाड आहेत, वाघ सिंह राहतेत, हत्ती राहतेत, असं जंगल की बा जे एकदम घनदाट जंगल असतं. म्हणजे तुम्हाला बी माहिती आहे की वाघ सिंह अशा उपरे सुपरे जंगलात राहत नाहीत, त्याला म्हणजे प्रॉपर जे प्रॉपर जंगल असतं एकदम म्हणजे मोठ्या मोठ्या झाडांचं त्या जंगलात राहते. आणि ते जंगल चारशे एकर नष्ट केले हैदराबादमध्ये. तर काय आता काय म्हणजे पैसे कुठं खावा, भ्रष्ट नेत्यांना अधिकाऱ्यांना काय कळतच नाही. आज आपण त्या ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंगचे दिवसेंदिवस परिणाम बघतोय की बा उन्हाळ्यात पाऊस येतोय, पावसाळ्यात पाऊसच पडत नाही, हे सगळे त्याचेच परिणाम आहेत. आणि म्हणजे समजा पाच दहा एकर असलं किंवा एखादा मेन रोड जायचा आहे तिथून ऑप्शनच नाही तर अशा वेळेस ठीक आहे भाऊ समजा, पण चारशे एकर हे किरकोळ गोष्ट नसते मित्रांनो. <laughs> म्हणजे चारशे एकर आलं का आमचं दोन एकराचंच काम चालू होतं, जे आठ दिवस जेसीबी रानात चालू होती, तर ही चारशे एकर म्हणजे किती आहे तुम्ही विचार करून बघा. आणि असं जंगल रातोरात गाय गायब केलं म्हणजे काय काय म्हणायचं आता. मला म्हणायचं असं की बुवा I T park येऊ नये असं नाही, पण आला पाहिजे. पण जिथं जागा आहे, जिथं पाण्याची त्याची सोय आहे तिथं आला पाहिजे. हे काय करतात पैशासाठी, जर आपल्याला पैसे भेटत असले ना तिकडं कोणाचं काही होऊ द्या मग आपल्याला फरक पडत नाही. असे लोक भरपूर आहेत आपल्या ह्या समाजामध्ये. म्हणजे कसं की बुवा आता पुण्याचंच उदाहरण घ्या तुम्ही, पुणे आणि मुंबई सोडलं तर महाराष्ट्रात एवढे दोनच जिल्हे आहेत का? पण इथं ह्याच दोन जिल्ह्यात का इंडस्ट्री येते? तिकडं नगर आहे, बीड आहे, तिकडं बघाय भेटा ना कंपनी. काचाची बिल्डिंग बघितलं तर लोक म्हणते नाही काचाची बिल्डिंग आहे काय, तर हीच फक्त पुण्यात आणि मुंबईमध्येच बघाय भे भेटते. तसं म्हणजे हे जाणून बुजून इकडेच दिलं जातं ना. ह्याच्या ह्याच्या मग कुणाचं तरी हातच असेल ना किंवा फक्त पुण्याला आणि मुंबईचा मुंबईलाच ते I T company आल्या पाहिजेत किंवा इंडस्ट्री आली पाहिजे. <laughs> लगा तिकडं आमच्या तालुक्यात कर्जत तालुक्यात दोन वेळा आमदार निवडून आला रोहित पवार त्या एम I D सीच्या नावाखाली. फक्त ती एम I D C मंजूर करायला ह्या वेळेस आम्ही निवडून आलो ना, एम I D C आलोच म्हणून समजा पहिली निवडणूक झाली, आता दुसरी सुद्धा निवडून आला तरी बी एम I D C येईना. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की बुवा आता पुण्यात इतकी गर्दी झाली, मुंबईमध्ये सुद्धा इतकं ओव्हर क्राऊडेड ही मुंबई झाली, तरी बी तिथं कंपनी येतात. म्हणजे <laughs> कोणाचा तरी हस्तक्षेपच असेल ना. आता तिकडे बी ते तोच प्रकार झाला असेल बघा ना. मग आता चारशे एकर जंगल काढलं तर म्हणजे काहीतरी <laughs> आता तुम्ही समजून घ्या काय विषय काय आहे किंवा हे कसे नेत्यांच्या हातात असतं, मोठ्या मोठ्या लोकांच्या हातात असतं, आपल्यासारख्या लोकांनी म्हणून काय होत नाही. तिथे सुद्धा बऱ्याच लोकांनी आवाज उठवला होता जणू. आता मी हे फक्त व्हिडिओ बघून सांगतोय बरं का, असं म्हणजे रिॲलिटी मला काय माहित नाही. आणि इंस्टाग्रामला बातम्यात जे आलंय त्याच्यावरून सांगतोय की बा स्टुडंट लोकांनी तिथल्या भरपूर आवाज उठवला होता, तर त्या पोलीसवाल्यांनी त्या स्टुडंट छप्पन्न स्टुडंटला हे टाकलं, अरेस्ट केलं. तर हे पोलीसवाले बी काय बिनलाज आहेत का काय, त्यांना कळत नाही का बुवा इथं चांगला खरं कोण आहे खोटं कोण आहे. म्हणजे आता काय बुवा, आता काय म्हणायचंच काय.
मित्रांनो, किती लोकांना वाटतं की बुवा ह्या हैदराबादमध्ये जी घटना घडली त्यामध्ये त्या वन अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले असतील का? तर वन अधिकारी व फॉरेस्ट खातं आपल्याला माहिती आहे की बुवा एखादा रोड जरी जायचा असला तरी सहजासहजी त्याच्यावर परमिशन देत नाही. अं, आमचे तिकडं ब- बरेच असे रोडचे कामं गुंतलेले आहेत किंवा हे मुंबई गोवा महामार्ग सुद्धा त्या त्या फॉरेस्ट खात्यामुळे सुद्धा अं, ही आहे ना त्याची कामं रखडली जातात, त्याच्यामुळे ते सहजासहजी अशी परमिशन देत नाहीत. कस काय चारशे एकरला त्यांनी परमिशन दिलं असेल ती मला बी प्रश्न पडलाय. आणि किती लोकांना असं वाटतं की बा त्या फॉरेस्ट खात्यावाल्यांनी पैसे खाल्ले असतील. चारशे एकर ती जंगल असं नाही, व्हिडिओमध्ये सहज स्पष्ट दिसतंय की बा तिथं वाघ शिव अं, हे कोणाचा पाय मोडलाय, कोणा काय झालंय, अं, म्हणजे त्यांनी म्हणजे एक खट्ट्याचा रातोरात आक्रमण केलं जणू, म्हणजे आतापर्यंत काहीच नाही, एक खट्ट्यात जेसीबी जमवल्या आणि ते सगळे एका रात्रीतच कार्यक्रम केला जणू, असं मी ऐकलंय. आता किती खरं आहे किती खोटं आहे माहित नाही, पण व्हिडिओ तसंच दिसतंय की बुवा एका रात्रीतच कार्यक्रम केला. <laughs> मग आता काय माहिती बुवा. जर चुकून माझा आवाज त्या लोकांपर्यंत जात असेल तर त्या लोकांना बी माझं सजेशन राहील की बा तुम्ही पैसे खा, काही अडचण नाही, पण पैसे अशा ठिकाणी खा जेणेकरून आपल्या पुढच्या पुढे बी जगतील. आणि गरीबाचे पैसे खाऊ नका. तुम्ही करोडपतीला मोकार पैसे मागा, काय अडचण नाही, पण तुम्ही एकतर हे लोक असे कुणाकडे मागतात, ट्रॅफिक पोलीस बी कुणाला पैसे मागतात, <laughs> ऑल्टोवाल्याला, वॅगनरवाल्याला, तो ऑडी बीएमडब्ल्यू चुकून सुद्धा थांबवत नाही. ते म्हणतो या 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 साहेब आले, जाऊ द्या जाऊ द्या. आणि तो थांबवणार कुणाला, त्याचा हम्म, टाटाचा छोटा हत्ती बोलेरो पिकअप आहे, तो ट्रकवाल्याला अजिबात अडवणार नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, काय अडचण नाही. <laughs> आता काय हो, आता हे ट्रॅफिक पोलिसाचं हे उदाहरण कशामुळे दिलं की मी ह्या क्षेत्रात आहे, ह्या क्षेत्रात काय चालतं हे मला माहिती आहे. तसं प्रत्येक क्षेत्रात चालतंच ना, आता म्हणजे हम्म, सगळ्यांना माहिती असेल प्रत्येक क्षेत्रात दोन नंबर चालूच आहे. तर असं जर कोण तुम्ही त्या क्षेत्रात असतात तर तुम्ही कमीत कमी गरीबाचा तरी ही नका मारू, काय नका मारू, हक्क नका मारू. तुम्ही श्रीमंत लोकांना मोकार लुटा, काही अडचण नाही. असं माझं म्हणणं राहील की बाबा जरी पैसे खायचे राहिले अं, दवाखान्यात सुद्धा गरीब माणसाला मोकार त्या बिलासाठी पिळू पिळू घेतात, हे ही टेस्ट करा ती टेस्ट करा. एखादा करोडपती आला ना त्याला सांगा इंजेक्शन द्यायचेच दोन लाख रुपये लागतील असं सांगत जा, पण गरीबाला निदान दोन चार इंजेक्शन फुकटात देत जा, असं मी सांगत जा. म्हणजे सजेशन राहील माझं. काय काय होतं, जर आपल्याकडे पैसे असले ना तर एखाद्याला जरी आपण असं जरी अं, सोडून दिलं तरी काय फरक पडत नसतो, पण समोरच्या माणसाला लय फरक पडतो असं म्हणायचं असतं. म्हणजे कसं आता अं, आता काय म्हणायचे मला की बुवा अं, आता काय थांबा मला हे म्हणायचे की ज्यावेळेस मी स्विगी झोमॅटोची ऑर्डर मारत होतो त्यावेळेस मला एखाद्याने पन्नास शंभर रुपये जर टिप दिली तर त्यावेळेस म्हणजे माझा दिवसच चांगला जायचा, मला लय भारी वाटायचे की बुवा आज मला टिप भेटली पन्नास रुपये. पण आता कसं आहे, मी हजार दोन हजार मुंबईला गेलो तर अं, तिकडे जेवायचा खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी स्विगी झोमॅटो ऑर्डर करत असतो. आणि काय आम- आपल्याला अं, मुंबईची ट्रिप असले दोन हजार अडीच हजार असे भेटलेले असतात. आणि तसं बी आपल्याला जर रिटर्न ट्रिप नाही पडली तर एम टी यावं लागतं. आणि पण आता मी काय पन्नास शंभर नाही देत, पण वीस तीस रुपये असे देऊन टाकतो की बुवा राहू दे तुलाच काय अडचण नाही. आणि म्हणजे अं, सहकुशीने की बुवा ठीक आहे चला असू द्या, की बुवा त्यावेळेस मला काय ते पन्नास रुपये गेल्याचा काय पस्तावा नसतो. मी तसं बी गाय गायत असलो तर दोन दोन बिसलेरीच्या बाटल्या घेतो. अं, म्हणजे अं, त्यावेळेस आपल्याला ते पन्नास रुपये गेल्याची काय पस्तावा होत नाही. पण ती ज्याच्याकडे जातात ना पैसे त्याला ते त्या, त्या गोष्टीचा खूप आनंद असतो की बुवा आपल्याला आज पन्नास रुपये भेटले. म्हणजे आता तुम्ही भावना समजत नाही माझ्या का नाही काय माहित नाही, पण आता कसं आहे की आपल्याला म्हणजे आता मला ते पन्नास रुपये दिले आता काय वाटत नाही की बुवा मी माय पन्नास रुपये उगाच दिले, असं दिले तसं दिले. पण ज्यावेळेस आपल्या त्या डिलिव्हरी मारताना अं, त्या माणसाला, कोणत्या माणसाला, हा डिलिव्हरी बॉयला ते पन्नास रुपये भेटतात ना त्यावेळेस त्याचा दिवस चांगला जात असतो, हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं जर आपल्याला काय फरक नाही पडत तर आपण केली पाहिजे अशी मदत. असं मी म्हणत नाही की असं लाखोनीच दान करायचं, पण जिथं आपण बुवा, अं, समजा ए- एकशे सत्त्याण्णव रुपये रिक्षाचं बिल झालं तर अं, तीन रुपये अं, माघारी मागणं ही योग्य आहे का? <laughs> आपण टू बी एच के फ्लॅटमध्ये राहतो आणि आपण तीन रुपये माघारी मागतोय तर अं, आपण आपली आपल्यालाच लाज वाटली पाहिजे ना. <laughs> म्हणजे आता कळलं असं ना आपल्या गाडीवाल्यांना काय म्हणायचंय मला. ठीक आहे चला असू द्या. बोलता बोलता जर जास्तच बोलून गेलो असेल तर अं, माफ करा. काय होतं बोलता बोलता मी जरा जास्तच बोलून जातो. आता चाललोय रूमवर, मस्तपैकी आराम करतो. आता मुंबईला जाण्याचा हे लय फायदा होतो की बुवा रिटर्न जर लवकर ट्रिप पडले ना निवांतच गाडी लोकलमध्ये एवढं पैसे करायला हम्म, निम्मी रात होईल. त्याच्यामुळं इंटरसिटीचा ह्यो एक लय फायदा होतो. पण जर चुकून जर रिटर्न नाही पडली तर मग वाट लागती, जे की इथून मागं तुम्ही बघितलं असेल. <laughs> ठीक आहे चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे आहेत आमचे रूम पार्टनर आणि आता आम्ही रूमवर आलतो. आणि एक विषय काय आहे की ते दोन रुपये एक रुपये टाकून जे पैसे अं, टाकून एक लिटर पाणी येतं का ते आमच्या रूम खाली आहे. आणि मी लय दिवसापासून ती वापरतोय आणि एक रुपया टाकला तरच पाणी येतं, दोन रुपये टाकल्यावर पाणी येत नाही असा माझा अंदाज आहे. का तर मी दोन रुपये टाकून बघितले त्याच्यात दोन रुपये हाय असे खाली येतात, एक रुपया टाकला तरच पाणी येतं. आणि रूम पार्टनरचं म्हणणं आहे की दोन रुपये टाकलं तरी बी पाणी येणार.
येणार नक्की येणार.
आणि आता आमची पैन लागली की बा ते म्हणत होते की बा जर पाणी आलं दोन रुपये टाकून तर मी गाडी सोडतो आणि नाही आलं ना तर तुम्ही गाडी सोडा.
हं.
पण म्हणलं नको, एवढा रिस्क नको, आपले द्राक्ष खायची पैसे.
बरे काय लावू, पैन लावू. मग आता असं ठरलंय की बुवा जर दोन रुपये टाकून जर पाणी आलं तर मी द्राक्ष चारणार, आणि दोन रुपये जर टाकून नाही पाणी आलं तर पाटील पाटील द्राक्ष चारणार.
हम्म.
मग आता काय होतंय बघू आता.
चालतं चालतं, चला लावू ताकद, चला. <laughs> येणार पाणी येणार, मी जिंकणार.
हा नाही राव, वर्ष झालं राहतोय मी, दोन रुपये टाकून नाही येत पाणी.
नाही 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 नाही, हे योग्य नाही तुमचं.
बर दिसन.
हा चला, दोन मिनिटं, दूध का दूध पाणी का पाणी, चलो.
ओके टाका टाका टाका.
बोलू नको तू.
हा हा आले का खालून? अरे पण ते दोन रुपयेच होते का बघा आधी.
इकडं बघ, इकडं बघ. हे काय दोन रुपये नाही तर काय, दोन दोनचेच आणले होते ना.
अरे पण मला दाखवायचं ते दोन रुपयेच नव्हते, मग तुम्हाला वाटते रुपयाच टाकला तुम्ही.
थांब थांब थांब, हे किती तर
थांबा थांबा, हा दोन रुपये. हा हा आईला खरंच लाग.
बघ आता एक पाणी येणार होतं. खाली बघ, बघ खाली बघ आधी.
अरे नाही म्हण, अरे खरंच, अरे कस काय बा. जाऊ द्या, माझं नशीबच खराब आहे. इतके दिवस काय करतोय मी, रुपया माझ्याकडे रुपया रुपया टाकून सगळे रुपया संपून गेले, दोन रुपये शिल्लक होते. आणि मी एकदा दोन रुपये टाकून बघितले होते त्याच्यात, तर दोन रुपयाने पाणीच नाही आलं. मला वाटलं पाणीच येत नाही, पण आमच्या रूम पार्टनरने नवीनच शोध लावलाय. काय होतं, मी एकदा केलं तर ते वरून टाकलं खालून हाय असं आलं, त्याच्यामुळे काय मला काय कळलंच नाही. ती नाही गाडी दुसऱ्याचं नका उपसू. चला.